माधुरी पाटील सखी मंच याच्या अध्यक्षा, त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला कमेंट केलेली आहे. मी ती कमेंट वाचलेली आहे आणि माधुरीताई, मी फक्त तुम्हाला आज कमेंटचं उत्तर देते. तर पहिली गोष्ट, मन के जीते जीत है, मन के हारे हार, जो हार गया बिन लढे उनपे है धिक्कार. तुमच्या लक्षात आलंच असेल हे वाक्य मी तुम्हाला का सांगितलं. आपण क्षत्रिय आहोत, म्हणजेच क्षत्रिय कुलावंतस, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुळातली. आपल्याला मैत्री निभवायलाही येतं, मैत्रीत जीव द्यायलाही येतं, मैत्रीत जीव घ्यायलाही येतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी, आठवतंय तुम्हाला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. दुसरी गोष्ट, कवी कलश आणि माझे संभाजीराजे. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं ना, त्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलशाला सांगितलं होतं की तू जा इथून, पण कवी कलशनं नाही गेले. का माहिती आहे? तर त्यांची घट्ट मैत्री होती. छत्रपती संभाजी महाराज राजे होते म्हणून कवी कलश गेले नाहीत हा विषय नाही, तर ते त्यांचे चांगले मित्र होते. आणि मैत्री काय असते ही छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्याकडून शिकलं पाहिजे. मैत्री काय असती कृष्णा आणि सुदामा यांच्याकडून शिकलं पाहिजे. मान्य आहे, आपण एवढे मोठे नाहीत की आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या मैत्रीची बराबरी करावी, पण त्यांच्या विचारात तरी आपण आपल्या डोक्यामध्ये घेऊन मैत्री कशी निभवायची हे तर विचार आपण घेऊ शकतोय. छत्रपती संभाजी महाराजांचे, कवी कलशांचे, श्रीकृष्णाचे, सुदामाचे. मग मला सांगा, जर मी तुमच्याशी मैत्री केलेलीच आहे तर माझ्यावर किती संकट येणार आहेत किंवा नाही याचा विचार मी का करायचा? आणि जर तुमच्या संगतीत सहवासात राहून माझ्यावर संकट येतात म्हणून मी मैत्रीपासून जर लांब पळत असेल तर मग माझ्याकडं माणुसकी कसली, माझ्याकडं संस्कार कसली? माधुरीताई, मी ना शब्दाची पक्की आहे. मी एकदा ठरवलं, मी सहसा कुणाशी मैत्री करत नाही, मी सहसा कुणाला जीव लावत नाही, पण एकदा मैत्री केली तर मी जीव द्यायलाही आणि घ्यायलाही तयार राहते बरं का. कारण मी घाबरणारेतली नाही. आणि तुमचं स्वाभाविक आहे की तुम्ही माझ्या काळजीपोटी मला लांब राहायला सांगताय, हेही स्वाभाविक आहे.
तुम्ही तुमच्या ठिकाणी योग्य आहेत, तुमच्या मनात कुठंतरी. पण मला कमेंट वाचल्यानंतर म्हणजे वाईट वाटलं की माधुरीताई एवढ्या घाबरतात त्यांच्याशी निगडीत जर जायचं म्हणलं तर, म्हणजे एवढा दुसऱ्याचा पण विचार करतात. ग्रेट माधुरीताई. पण परत एकदा सांगते की मी मराठा आहे, शहाण्णव कुळी मराठा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीच्या जीवावर पुढं पाऊल टाकणारा मी तो मराठा आहे. त्यामुळं म्हणजे तुमच्याशी मैत्री केल्यानंतर माझ्यावर काही संकट येतील याला घाबरून मी तुमच्यापासून लांब राहील असं तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही ह्या ताईसाहेबांना ओळखलेलंच नाही. अहो, आपल्या रक्तातच आहे ना संघर्ष करायचा. आणि राहिला प्रश्न, तुम्ही मला आमंत्रण दिलेलं आहे मेळाव्याला. आत्ता विषय कसा आहे माधुरीताई, तुम्ही इथं येऊन पाहिलं, माझ्या ऑफिसला आलेत, माझ्यावरचा कामाचा लोड पाहिला, माझ्यापाशी काम करणारा सगळा म्हणजे एकंदरीत माझ्या हाताखाली काम करणारा स्टाफ पाहिला, ऑफिस पाहिलं, सगळं म्हणजे अकाउंट पाहिलं, सगळं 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 तुम्ही अकाउंट ऑफिस पाहिलं, सगळं मी तुम्हाला दाखवलं. आता मला जर वेळ भेटली, मी वेळ काढण्याचा मनापासून प्रयत्न करेल, पण तुम्हाला माहिती आहे की इथं सगळ्या जिम्मेदाऱ्या माझ्यावर आहेत. आता काही जण म्हणत होते मॅडम म्हणायचं आव्हान म्हणती, मॅडम म्हणायचं, पण त्यांना कसं असतं, गाढवाला गुळाची काय चव, आणि गाढव म्हणतं रात्रीची हराळीच लय मऊ. मेहनतीनं खाणाऱ्याला कष्टाची किंमत माहीत असते, पण जे लुटून लुबाडून खातं ना त्याला कष्टाची किंमत माहीत नाही. आणि तुम्हाला पण, तुम्ही पण मेहनत केलेलीच आहे, त्यामुळं तुम्हाला माहितीच आहे की मी कुणाच्या तरी बंधनात आहे, मी कुणाची तरी नोकर आहे. आणि नोकर म्हणजे काय हे तुम्हाला माहितीच आहे की जोपर्यंत आपल्या मालकाचा आदेश येत नाही घे सुट्टी म्हणून, तोपर्यंत मी घेऊ शकत नाही. आणि माझा मालक जो आहे म्हणजे ऑफिसचा मालक, मनानं खूप दिलदार मनाचं आहे, पूर्ण टोटल प्रॉपर्टीची जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे. त्यामुळं ना माझा मालक मला कधी व्हिडिओ काढायला बंधनं घातले नाहीत ना कुठल्याच गोष्टीचं. इथं सगळं म्हणजे माझ्या मनावर चालतं. मग मी जर हलगर्जीपणा केला की बाबा इथं कामामध्ये जर लोड जास्त असेल आणि मी आहे असं सोडून जर तिकडं आले तर कुठंतरी मी स्वतःला म्हणजे गुन्हेगार ठरवल की अरे इकडं एवढा लोड आहे आणि मी स्वतःच्या स्वार्थापोटी निघून गेले. त्यामुळं मी खरंच खूप प्रयत्न करेल, पण गॅरंटी नाही देऊ शकत. कारण आमचं कसं आहे, आज काम असतं तर उद्या पाक नसतं, तर उद्या असतं तर परवा नसतं. त्या कामाचं फिक्स असं सांगता नाही येत की कुण्या दिवशी लोड येईल कामाचा आणि कुण्या दिवशी नाही. त्यामुळं माफ करा. आशा आहे की जरी मला नाही येता आलं तरी तुम्ही समजून घ्याल. आणि एक शब्द देते तुम्हाला, या पुढचे तुमचे पुण्यात कुठलाही कार्यक्रम असू देत, मी त्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून फिक्स येणारच. पण हा विषय कसा आहे ताई, नाशिक लांब आहे इथून आणि एक दोन दिवस तर मोडतातच यायला जायला. <coughs> आणि सध्या कामाचं कारण आत्ता येणारा मार्च महिना आहे, म्हणजे मार्च एंड, तर हा ह्या फेब्रुवारीमध्ये मला हे पूर्ण सगळं क्लिअर करायला लागतं. मार्च एंडमध्ये तर वेळच नाही भेटत. त्यामुळं मी कुठलीही गोष्ट, कारण कसं आहे, जी गोष्ट मला करता येत नाही मी तिथं शब्द देत नाही. त्यामुळं तुम्ही समजून घ्याल ही मला माहिती आहे. पण तुम्ही मला एवढं निमंत्रण द्यायच्या योग्यतेचं समजलं, आवर्जून द्यायच्या, त्याच्यासाठी मी तुमची खरंच मनापासून आभारी आहे. आणि माधुरीताई परत एकदा सांगते, अरे आपण मराठीच्या वाघिणी आहोत, आपण मराठीच्या वाघिणी आहोत आणि आपण एकूणमेकीला साथ द्यायला घाबरायचं हे आपल्या रक्तामध्ये नाही माधुरीताई. आपण लढवय्या आहोत, आपल्या रक्तामध्ये संघर्ष आहे. कारण हे रक्त छत्रपती शिवरायांचं आहे, हे रक्त माझ्या संभाजी महाराजांचं आहे, हे रक्त आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. की छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीने स्वराज्य जिंकलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या स्वराज्याचं रक्षण पेनाच्या जीवावर केलेलं आहे. आणि आपण त्यांच्या महाराष्ट्रातल्या वाघिणी आहोत आणि आपण मैत्री करायला भ्यायचं की मैत्री केल्यानंतर मी टार्गेट होईल किंवा मी ट्रोल होईल असा विचार नका करू. कारण कसं आहे ना माधुरीताई, की मला टार्गेट करायला, ट्रोल करायला काय संबंधच येत नाही. कारण कुणाशी मैत्री करायची, कुणाला जीव लावायचा हे माझे वैयक्तिक निर्णय असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नुसत्या महाराष्ट्राचेच नाही तर पूर्ण भारताचे बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात आपल्याला प्रत्येकाला वैयक्तिक मत मांडायचा किंवा वैयक्तिक निर्णय घ्यायचे हे अधिकार आहेत.
त्यामुळं तुमच्याशी मैत्री करायचा माझा वैयक्तिक अधिकार आहे. त्यामुळं मला कोण त्रास द्यायचा काही संबंध येत नाही. त्यामुळं तुम्ही घाबरू नका. आणि दुसरी गोष्ट, मला कोण त्रास देईल किंवा मला कोण काय म्हणेल ह्या भीतीनं मी तुमच्यापासून लांब राहणे, तुमच्याशी मैत्री नाही करणे माझ्या मनाला नाही पटत माधुरीताई. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र जे कवी कलश आहेत, आता हे त्यांचं त्यावेळेसचं रेल वाक्य आहे का चित्रपटात लावलेलं आहे हे माहीत नाही, पण हे वाक्य कवी कलश यांचं आहे. मन के जीते जीत है, मन के हारे हार, बिन लढे जो हार गए उनपे है धिक्कार. अहो, आयुष्यात संघर्ष नाही तर मजा काय? मग तर कुत्रे मांजरं पण जीवन जगतात ना. पण खरी माझा तर संघर्षात जीवन जगणंच आहे. आणि तसा विषय बघायला गेलं ना तर माझा जन्म एका खेडेगावात, छोट्याशा कुटुंबात आणि त्यातल्या त्यात वडील दारू पित होते. त्यामुळं जन्मले तसं मी संघर्षातच जीवन जगत आलेली आहे. आणि अशा लहान मोठ्या संघर्षाला मी घाबरत नाही, कारण लहानपणापासून ज्याने शेतात खुरपण डुरपण कामं केले, कुडाच्या घरात जीवन काढलंय, कुडाच्या घरापासून आज स्लाबपर्यंत पोहोचले, म्हणजे तो माझा संघर्ष साधा नाही. त्यामुळं मी एवढ्या एवढ्या संघर्षाला घाबरून माझ्या गुलाबाच्या फुलासारख्या परीला सोडून लांब का व्हायचं? तर माधुरीताई, परत एकदा सांगते, तुम्ही असा कुठलाही विचार करू नका. कारण मी तुम्हाला पहिलंच काय म्हणलं की मी सगळ्या संघर्षातून पुढं आलेली आहे. मी मराठ्याची वाघीण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मी भीमकन्या आहे बरं का. मी लढायलाही जाणू शकते आणि पेनाच्या जीवावर शांतीत संघर्ष करायलाही जाणू शकते, कारण मी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार डोक्यात धरून चालते. त्यामुळं तुम्ही असा विचार करू नका. आणि मैत्रीला कुणीही बंधनं घालू शकत नाही, मग ते कुणीही असेल.
त्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारची मनात अशी भीती बाळगू नका की मी तुमच्याशी मैत्री केल्यानंतर मला संघर्ष करावा लागेल. आणि जर खरंच असं झालं तर माधुरीताई, अहो काही जण मैत्रीसाठी जीव देतात, मी संघर्ष करायला तयार आहे. शेवटी बघा आता तुम्ही, फक्त मी एक सांगायले की कुठलंही असं घाबरू तुम्ही घाबरू नका. तुम्ही वाघीण आहेत आणि तुमचे विचार पहिलेही मला आवडत होते, आत्ताही आवडतेत. आणि माझ्यासाठी मी काय म्हटले की त्या दिवशीची भेटही खूप अनमोल आहे आणि मी ती कायम आठवणीत ठेवन. आता माहीत नाही की आपली कधी भेट होणार आहे कधी नाही, कारण कसं आहे, मीही कामात असते, तुम्ही तुमच्या कामात असतात. पण मला सगळ्यात एक आश्चर्याची गोष्ट वाटली की तुम्ही मला भेटलेत पण कुठल्याही बाकीच्या चर्चा नाही केल्या, हसून खेळून आनंदात. म्हणजे तुमच्याकडे एवढं दुःख असताना सुद्धा ते दुःख तुम्ही झाकून ठेवलं, त्या दुःखाचा पसारा केला नाही माधुरीताई. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर आजकाल लगेच लोक थोडी ओळख झाली की नाही मी किती खरी आहे, मी किती सत्य आहे, ओळख नसताना सुद्धा की बाबा नाही माझं काही चुकत नाही, मी किती खरी आहे, मी किती सत्य आहे, समोरचे लोक चुकीचे आहेत किंवा एक्स वाय झेड, ह्याचं घराणं करा, त्याचं घराणं करा, अमक्याचं सांगा, ढमक्याचं सांगा, हे चालू असतं. पण मला गर्व वाटला की तुम्ही आलेले माझ्यापाशी आलेले क्षण ही गप्पा छप्पात आनंदात घालवलीत. इतरांचे कुटाणे करून किंवा इतरांच्या चर्चा करून नाही. यातच मला कळलं की सखी मंचच्या माधुरीताई पाटील यांच्या मनाचा मोठेपणा. त्यामुळं जी गोष्ट मी डोळेनं बघते आणि स्वतः अनुभवते त्या गोष्टीवर मी जास्त विश्वास ठेवते आणि अगदी त्याच प्रकारे मी तुम्हाला अनुभवलेलं आहे. त्यामुळं परत एकदा सांगते की प्रॉमिस डेच्या दिवशी तुम्ही मला भेटलेले आहेत आणि मी तुम्हाला प्रॉमिस केलेला आहे, तुमच्या सुखात दुःखात संकटात ही तुमची मैत्रीण, ही तुमची सखी कायम सोबत राहील.